हाय सर्वांना. तर आज आहे 15 ऑगस्ट, म्हणजे स्वातंत्र्य दिन. तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Happy Independence Day. तर आपल्याला माहिती आहे, इंडियामध्ये हा दिवस खूप उत्साहात साजरा केला जातो. तसंच परदेशात जी भारतीय लोक राहतात ते सुद्धा हा दिवस उत्साहात साजरा करतात. तर आज जपानमध्ये सुद्धा इंडिपेंडन्स डे निमित्त एक सेलिब्रेशन आहे, जिथे छोट्या मुलांचे, मोठ्यांचे असे कल्चरल प्रोग्राम्स आहेत. लहान मुलांना एक कॉम्प्लिमेंटरी म्हणून एक बिस्किट आणि पेनचा असं गिफ्ट आहे. तर चला बघू कसा असणार आहे आजचा दिवस. हे असे आहेत गिफ्ट्स. चला जाऊयात आपण खालती.
We got independence in which year? 1947. 1947, okay.
आता आपण दांचीच्या कम्युनिटी हॉलकडे चाललो आहोत. कम्युनिटी हॉलमध्ये एंटर केल्यावर असे आपले सँडल काढून मग त्यांचे सँडल घालावं लागतं, जेणेकरून आतलं फ्लोअर घाण होणार नाही. आता इथून सगळे प्रोग्राम स्टार्ट होतील. एन्जॉय करा.
78.
How we got independence? Thousands and lakhs of martyrs who died during the independence.
Vande Mataram. सुजलां सुफलां मलयज शीतलाम्.
यहाँ अपनी भी थोड़ी अदा, थोड़ा अंदाज है। ऐसे हैं चाहे वैसे हैं, अरे जो भी है जैसे हैं, खुद पे हमें नाज है। जाने ना हमको ये जमाना, चाहो तो हमको आजमाना।
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए का दिल में है. इंकलाब जिंदाबाद! इंकलाब जिंदाबाद! इंकलाब जिंदाबाद!
Next line.